नागपूरमध्ये एका बाल गणेश उत्सव मंडळावर बुधवारी झालेल्या धक्कादायक हल्ल्याची माहिती समोर आली आहे. शांतीनगर पोलीस स्टेशन हद्दीतील या मंडळात महाप्रसादाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाआधीच सर्वत्र कळवण्यात आले होते की महाप्रसाद होणार आहे आणि त्यामुळे मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. मात्र रात्री शस्त्रांनी सज्ज असलेल्या 8 जिहादींनी हल्ला केला. या घटनेत 8 वाहनांच्या खिडक्या फोडण्यात आल्या, खाद्यपदार्थांचे स्टॉल सुद्धा फेकले गेले, तर महिलांना धमकवल्याची तक्रारही समोर आली आहे. FIR नुसार मुख्य आरोपी शहबाज शेख, फरहान समीर, अरबाज, गुलफाम, फैजान, साहिल आणि इतर 5 तरुणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास सुरू आहे. स्थानिक नागरिक या घटनेचा जोरदार निषेध करत आहेत. ते आरोपींना तात्काळ अटक करण्याची, शहरात शांतता राखण्याची आणि नुकसान भरपाई मिळवण्याची मागणी करत आहेत. पोलिसांनी घटनास्थळी तपास सुरू केला असून नागरिकांनी शांती आणि संयम राखण्याचे आवाहन केले आहे.
17 एप्रिलची घटना नागपूर शहरात नुकतीच घडलेली आहे. आता 5 महिन्यानंतर परत शस्त्रधारी गाड्या फोडणारे जिहादी समोर आले आहेत. नागपूरच्या बाल गणेश उत्सव मंडळाच्या काल महाप्रसादानंतर तिथे 5 ते 7 जिहादी आले आणि त्यांनी गाड्यांची नासधूस केली, तिथे असलेल्या अन्नाची नासधूस केली, तर महिला आणि पुरुषांना धमकवण्याची पण गोष्ट समोर आली आहे. एकंदरीत स्थानीय नागरिक या सगळ्या घटनेनंतर दहशतीत आहे आणि त्यांनी कुठलीही गोष्ट कॅमेरासमोर येऊन बोलण्यास जे आहे ती मनाई केलेली आहे. एकंदरीत बघता शासन आणि प्रशासन या दोन्ही गोष्टींकडे नजर ठेवून आहे, कारण काल मोठ्या संख्येने कार्यकर्ते जे आहे त्या पेंडॉलाचे ते तिथे शांतीनगर पोलीस स्टेशनला गेले होते. त्यांनी FIR केलेली आहे आणि सातही सातचे जे आरोपी आहेत ते मुस्लिम आहेत आणि त्यांच्यासोबत अजून 5 ते 6 जण असल्याची पण गोष्ट समोर येते आहे. एकंदरीत झालेल्या नासधुसेचे जे नुकसान भरपाई आहे ती पण मागण्यात आली आहे आणि पोलिसांच्या मार्फत नागपूर शहरात शांतता ठेवण्याचे जे निवेदन पण देण्यात आलेले आहे. स्नेहा जोशी, Sudarshan मराठीसाठी, नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.
करत होते ते इथं जेवण करता करता त्यांच्या वादविवाद तिकडेच झाला होता. इकडे आल्याच्या नंतर मग ते लोक जेवण करता का मालूम आता ते बाहेरचे पोरं होते.
कोणासोबत झाला होता वाद? म्हणजे ते अच्छा, बर.
जेवण चालू होतं, आम्ही आपल्या कामात लागलो होतो सर्वजण.
अच्छा.
तर ते लोक आले इथं, दोघं तिघं ज्यांना बाईकनं आले त्यांना त्यांना इथं लफडा चालू केला, त्यांना झगडे झुगडे.
हां.
आमच्या मंडळच्या पोरांना म्हटलं का इथं नको करा, तिकडे जाऊन करा.
हां.
तर ते मग तिकडे जाऊन त्यांनी झाला त्यांच्या झगडा, दूर गेले थोडेसे, त्या विनायकराव शाळेपाशी चांगलाच झगडा झाला त्यांच्या. आणि मग बा थोडा वेळ नाही होत, आम्ही आपल्या कामामध्ये लागलो आणि आले बाबा ते तलवारे फराचे घेऊन त्यांनी आणि इथं तोडफोड पूर्ण गाड्या वाड्या सब तोडफोड केल्या.
कल क्या हुआ? कल आपने बोला कि कोई कितने लोग थे और क्या हुआ था?
वैसे तो 5-6 जन थे वो लोग, जब बाद में आए ना वो, जब शस्त्र लेके की आए तो 5-6 जन थे। बाकी कुछ लोग उधर के गाड़ा फोड़ते हुए सिर्फ वीडियो में 4 ही जन, 4 या 5 जन आए। एक गाड़ी ट्रिपल सीट थी और एक डबल सीट।
5-6 लोग इतना हिम्मत नहीं कर सकते, और भी बहुत से लोग हैं क्या?
नहीं नहीं नहीं, अरे वो लोग हिम्मत करेंगे नहीं, जुटे हुए थे और सबके हाथ में तलवारें फरचे थे, तो वो देख के हम भागेंगे क्या, उनको रुकेंगे?
अरे वो शस्त्र लेके थे ना,
6 थी कि ज्यादा संख्या थी? मैं
नहीं नहीं, 6 लोग थे जहाँ तक के नहीं, 6 लोग तो बाइक से थे, 5 जन और 2, 3 जन और 2 जन वो तो बाइक से थे, और बाकी के ऐसे ही घूम रहे थे इधर में। हम सब देख रहे थे, सब देखे लाया कि भाई लोग ये सामान यहाँ पे टेबल पे खाना वाना लगा था, उनको लात मारे, वो
और वो
नहीं नहीं मैडम, कैसा है ये पहली बात तो पता है क्या, यहाँ पे यही काम चल रहे है एरिया में, चरस गांजा जो भी है, ये जो पोट्टे डिफॉल्टर जो पोट्टे है इधर, ये पहले तो पुलिस प्रशासन ने इसको ध्यान देना चाहिए।
भाई लोग, हाँ, भाई लोगों को लात मारे।
सबसे पहली बात ये बार बार वही वही चीज़ें हो रही है ये एरिया में। कुछ युवा पोट्टे है जो भी साले छोटे ही है, 18 के ऊपर भी नहीं हुए, आज ये पुट्टे ये पूरे मोहल्ले में तलवारबाजी वगैरह लेके घूम रहे हैं।
जिहादी है,
ये कहाँ तक के उचित है?
नाम माहित पड़ा, नाम मालूम पड़ा क्या उनका कौन?
नहीं, ये पुट्टे इतने डिफॉल्टर, कौन ध्यान देंगे लड़के को, कौन नाम क्या है करके
नाम तो माहित नहीं पड़ा. अरेस्ट हुए क्या? कुछ अरेस्ट हुए है?
हा झाले आहे का रात्री 4 वाजता तिथे
है ना? उसमें से कुछ एक दो बंदे अरेस्ट हुए बोलते हैं।
त्याच्यामध्ये दोन आरोपी भेटले आहे,
नाही, 6 भेटले असं माहित आहे.
नाही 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 नाही, आता बा कन्फर्म नाही झालं काय कोण किती आहे म्हणून, पण म्हणण्याचा अर्थ हे आहे का बाबा आपल्या इथं जे हे काम सुरू आहे, कार्य सुरू आहे आपलेवाले महाप्रसादचे, काय आपण कोणाला गलत करतो का?
दोन आरोपी काल रात्री भेटले आहे.
कार्यक्रम एकदम पेटलाले, लात मारून त्यांनी पूर्ण जेवण पाळून गेले.
लोकांना आपण महाप्रसाद करतो, बरोबर आहे? हा पूर्ण महाप्रसाद संपल्यानंतर हे तुमच्या काय मॅटर आहे तिकडला तुम्ही पाहत बसा, बरोबर आहे?
बरोबर, हा
तुम्ही या मंडळाजवळ येऊन त्यांच्या महाप्रसाद फेकून आले,
हा,
बरोबर आहे.
तुम्हाला कोणा अधिकार दिला आहे?
काही अधिकार नाही.
म्हणजे तुम्ही हे असामाजिक हा सिच्युएशन खराब
जानबुजून तुम्ही क्रिएट करून राहिले की सिच्युएशन खराब व्हायला पाहिजे.
खराब व्हायला पाहिजे.
झाली पाहिजे म्हणून, कारण कसं आहे उद्याची ईद येते आणि आमचे गणपती विसर्जनच्या वगैरे या नंतर थांबून नवरात्र आहे, याचा काय अर्थ निघेल का?
हा,
म्हणजे तुम्ही दंग्याचा प्रयत्न करून आले एरियामध्ये,
हा प्रयत्नच करून राहिले, बरोबर.
बदनाम तर आपणच लोक होणार का, हे लोक जानबुजून करून.
जे चांगलं आम्ही आता आमचे बी खूप लोक आहे,
नाही, पण आपण तर आपल्या घरी होतो ना भाऊ.
आम्हाला काल 2-2:30 वाजता काही मोहम्मडन लोक भेटले, भाऊ म्हणे यार गलत हो रहा बोले, ये बोले अपने को यहाँ कहीं अंकुश लगाना पड़ता बोले, भाऊ बोला आप साथ में रहो, अपन सब जन मिलके लगाएंगे. हाँ
पहिले कर लो, बाद में फिर अंकुश लगाना है.
या शांतीनगरमध्ये अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि अत्यंत खेद आम्ही म्हणू शकतो स्थानिक लोक आणि हे मंडळ चुकीचं नाही आहे.
है क्या नहीं?
हा, याच्यावर आमची श्रद्धा आहे म्हणून आम्ही गणपती बाप्पा मानतोय आणि हे लोक असे करून आमचा महाप्रसाद असतो त्या दिवशी महाप्रसाद फेकतात आहे आणि येत आहे, दंगे करताय एरियामध्ये, लोकांच्या गाडी फोडताय.
हा काका हॅलो, हो हो काका, आता नाही.
यांना कोण देत आहे परमिशन? यांनी सांगावं. आता आरोपी होते 6 किंवा 7 आरोपी होते, त्यांना पकडल्या नाही गेला आहे आतापर्यंत. काल आम्ही जेव्हा 5 वाजतापर्यंत ठाण्यामध्ये थांबलो होतो, आम्हाला सांगितलं की 2 आरोपी आले, बाकी 4 कुठे गेले?
हा ठाण्यामध्ये होतो आम्ही,
म्हणजे सकाळी 5 वाजता थांबलो.
आम्ही पाच होतो ना तिथे.
सकाळी 5 वाजता.